सांबर आहे.
सांबर है. वो ईगल भी बैठा है पानी में.
फोटोला सांबर.
उडला.
सांबर. मोठा सांबर आहे झाला एकदम.
दोन आहे.
हो. चल.
चलो.
थांबू.
नाही, चालेल चालेल चालेल.
हा हा, चल चालते चालते.
इथून का आता निघते.
हे इथून मस्त. नाही, आपण हे यांची मागे सीट आहे, समोर आले तर.
नाही, ठीक आहे, दिसून राहिलं इथं.
हे असं
थांबला.
हा, जमला जमला.
मस्त पोच देऊन राहिला आता.
हम्म.
एकटा आहे ना.
एकटाच आहे.
चला.
चला.
पावसाळ्यात तर तुमच्या चौकीजवळच तर हे राहायचं. अस्वल नाही दिसून राहिले का रस्त्यावर? दिसते का
अस्वल बाय चान्स अस्वल रात्री 8 दिवस चालू आहे.
नाही तुमच्या
नाही, 8 दिवस.
इथं पटायला नाही का?
हा.
नाही नाही, तेही चौक मी येतो.
त्या रविवारी तुम्ही सकाळ सकाळ या, मस्त होईल.
चला, फिरायला हाच टाइम मस्त आहे. म्हणजे का हो?
हो.
जास्त वेळ थांबायचा नाही. 5, 5:15च्या नंतर यायचा, फिरफार केला का चाललं का.
फॅमिली कोण नाही आणली मग?
आज थोडासा काम होता त्यांना आणि उन्हीचे आहे ना, नाही का, झालं लहान पोरं राहते ना.
मग आहे.
म्हणून तुम्हाला म्हटलं होतं, नाही तर मी कधी हे नाही करत. मी म्हटलं हो तर हो.
मी अर्जुन आलो तुमच्यासाठी.
हो हो, बरोबर आहे ना.
आता साहेबाला फोन केला, मी सफा निघालो.
हो, आगीला
कसं आहे, तुम्हाला हिंमत नाही, नवीन आल्यावर हिंमत नाही राहत मला.
हो, बरोबर. नाही नाही.
आता हे आमचं नियोजन आपण वर्धेला बोललं का नाही, हे बघ कवा येते चालू टेंगडी केव्हा येते.
हा.
आपण त्याला झोपायला जायचं तिकडे नाही जमलं तर इकडे येते. मग आमच्या ते काही चाटा मारणं जमत नाही.
बरोबर. माहित आहे का, आपण बी नाही का कोणतं गलत काम करायला कोणाला सांगतच नाही.
बरोबर.
आपण आपल्या लेवलमध्येच काम करायचं.
आता काय 8 दिवस, 8-10 दिवस आहे इकडे आपलं टावरले, मग तिकडेच जाईन आपलं.
हो हो. कुठं जाणार?
ते पोचले आपल्या आगे साहेबाचे तिथं.
हो तिथं तुम्ही
हा, दोन्ही आम्ही तिथं.
त्या हो, तुम्ही तिथं म्हणत आहे.
हम्म. नाही कसं आम्ही इकडली गोष्ट इकडंच सॉल्व करतो, आल्यापर्यंत जाऊ नाही.
बरोबर आहे. हो.
रोड पे ही आया.
बेरिंग बाज आहे.
काळा झाला का झाला त्याचा?
नर होय.
नर चला. कारण की नाही का मागच्या वर्षी असलम ना अशाच टाइमला शेवटच्या वेळी
ते एक हमखास मस्त आहे चितबन.
रोड पूर्ण बनला का तिथपर्यंत, हिंगणीपर्यंत? तसाच केला आहे का?
काही मदत खराब आहे. आणि आज कोणा लागते.